आदरणीय प्राध्यापक मनोहर धोंडे सर यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही उस्माननगर शाखेच्या वतीनं सेवा जनशक्ती पार्टी शाखा उस्माननगरच्या वतीनं हा उपक्रम आम्ही आयोजित केला आहे. तरी परत सायंकाळी समाज प्रबोधनकार सत्यपाल महाराज यांचे शिष्य संदीपाल महाराज यांचेसुद्धा एक समाज प्रबोधनकार कीर्तन ठेवलेलं आहे. तरी या कार्यक्रमाचा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात आहे. सगळे आजूबाजूचे पूर्ण सर्कलचे सुद्धा लोक जमतील आणि कार्यक्रम खूप मोठा होईल आणि होईल. त्यासाठी मी सरांना माझ्या शाखेच्या वतीनं, पूर्ण गावच्या वतीनं सरांना वाढदिवसाच्या 57व्या वाढदिवसानिमित्त आम्ही शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीस परत एकदा आमच्या शुभेच्छा आणि परत असाच आमचा उपक्रम नेहमी दरवर्षी चालू असतो आणि चालूच राहील.